Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहुकेतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, हे साप्ताहिक राशी भविष्य आहे. 15 जुलै ते 21 जुलै 2024 हे साप्ताहिक राशी भविष्य प्रत्येक राशीचं असणार आहे. मित्रांनो, अजूनपर्यंत आपण हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून कुठल्याही ग्रुपवरती लिंक येण्याची वाट पाहावी लागणार नाही. खूप लोक मला नंतर पर्सनली मेसेज करतात गुरुजी व्हॉट्सअपवरती की लिंक पाठवा, लिंक पाठवा. म्हणजे याचा अर्थ असा आहे की आपण अजूनपर्यंत हे चॅनल सबस्क्राईब केलेले नाही आहे आणि फक्त व्हॉट्सअपवरती जी लिंक येत आहे त्या लिंक ओपन करून आपण आपलं राशी भविष्य पाहत आहे. असं करू नका मित्रांनो, प्लीज आपण हे चॅनल सबस्क्राईब करा. तसंच ह्या सप्ताहामध्ये मी आपल्याला जी उपाययोजना सांगणार आहे ती आषाढी एकादशी 17 तारखेला आहे. त्या 17 तारखेच्या आषाढी एकादशीला खूप महत्त्व असतं मित्रांनो, कारण ही आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी या दोन एकादशी केल्याने वर्षाच्या 24 एकादशींचं आपल्याला पूर्ण फल प्राप्त होतं आणि महाविष्णूंची, या जगतपालनाची, या जगन्नाथाची सगळ्यांवरती कृपादृष्टी होते. कारण सांसारिक सुख किंवा इतर सुखांसाठी महाविष्णूंची उपासना खूप गरजेची आहे. सांगतात ना, आकाशात पतितं तोयम यथा गच्छति सागरम सर्वदेवम नमस्कारम केशवम प्रति गच्छति. आणि त्या विष्णूपर्यंतच ही सगळ्यांची उपासना जाऊन पोहोचते. त्यामुळे मी ही जी योजना, उपाययोजना सांगणार आहे किंवा उपाय सांगणार आहे ते नक्कीच आपण आपल्या राशीप्रमाणे नक्की करा, त्याचा अनुभव घ्या. आपण काय करतो मित्रांनो, आपल्या राशीप्रमाणे म्हणजे त्या सप्ताहामध्ये ज्या काही सण व्रतवैकल्य येतील त्यानुसार मी तुम्हाला तुमच्या राशीप्रमाणे सर्व व्रतवैकल्य सुचवत असतो, काही करायची उपाययोजना, पूजा अर्चा, तर याचा आपल्याला निश्चित लाभ होतो. कारण येणं तेन प्रकारे आपल्याकडनं त्या आठवड्याचं राशी भविष्य ऐकता ऐकता त्या सप्ताहात येणाऱ्या काही महत्त्वाच्या गोष्टी असतात, सण असतात किंवा इतर काही गोष्टी असतात, त्या व्रतांचा आपल्याला चांगला उपयोग करून घेता येतो, आपल्याला ते व्रत करता येतं आणि त्याचं पूर्ण फल प्राप्त होतं. आषाढी एकादशी आणि गुरुपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या गुरूंचे आपण दर्शन घ्या, आशीर्वाद घ्या. ही आषाढी एकादशी आणि गुरुपौर्णिमेच्या आपल्याला पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य 15 जुलै ते 21 जुलै 2024. वृश्चिक राशी या सप्ताहामध्ये आपल्याला ऊर्जावान असं वाटणार नाही, म्हणजे चैतन्य गेलेलं आहे, नैराश्यपणा, एक प्रकारचा आळस किंवा आपल्याकडे आता शक्तीच नाहीये किंवा आपल्याला काही कामच होत नाही, अशा काही गोष्टी या सप्ताहात कदाचित होऊ शकतात. म्हणजे शरीर तुम्हाला म्हणजे कामाची जबाबदारी तर असेल, काम पूर्ण तर करावं लागेल, टार्गेट तर आहे, पण तुम्हाला करण्याची ऊर्जा असणार नाही. तर अशा काही जर आरोग्यासंबंधित काही अडचणी असेल तर वेळीच त्या वैद्यकीय उपचार घेऊन त्याच्यावरती मात करण्याचा प्रयत्न करा. आणि पुढे जाऊन ह्याच कामातून आपल्याला मोठी कामं सुद्धा करायची आहेत, आपल्याला मोठी जबाबदारी सुद्धा स्वीकारावी लागणार आहेत. मग त्या कामामुळे, ह्या अडचणीमुळे ती कामं पूर्ण होणार नाही आणि पुढे त्याचं नुकसान होईल पुढे. पण आता ह्या गोष्टींवरती मात करणं खूप गरजेचं आहे. आता काय, आपल्याला आध्यात्मिक गुरु ह्या सप्ताहात लाभू शकतो. जर आपल्याकडे आध्यात्मिक गुरु नसेल किंवा आपल्याला एखाद्या आध्यात्मिक गुरुचं मार्गदर्शन मिळत नसेल तर तो शोधण्याचा प्रयत्न करा. आपण आपल्याकडे तो गुरु स्वतःहून चालून सुद्धा येऊ शकतो, आपण आपल्याला तो ओळखता येणार नाही, अशाही काही गोष्टी घडू शकतात. कारण गुरु म्हणे शिष्याकडे स्वतः चालून येतो, तितके आपण आता लोक नाही राहिलेलो आहेत तसे त्या पद्धतीने. पण शक्यतोवर आपल्याला गुरुतुल्य व्यक्ती वाटत असेल तर व्यक्तीच्या सान्निध्यात राहा, आध्यात्मिक मार्गदर्शन घ्या, जेणेकरून जो मानसिक गोंधळ झालेला आहे तो थोडा दूर होण्यासाठी, बाबा मी कुटुंबाला सांभाळू का, पत्नीला सांभाळू का, मुलांना सांभाळू का, काम सांभाळू, म्हणजे ज्या ज्या गोष्टींचं आपल्याला एक प्रकारचं वेगळं वैराग्य आलेलं आहे ते वैराग्य दूर होण्यासाठी आपल्याला किंवा ऊर्जा मिळण्यासाठी आपल्याला आपल्या गुरूंची चांगली साथ लाभू शकते आणि त्यांच्या ज्ञानाने आपल्याला ते आलेल्या अडचणींवरती मात करायला शक्तीसुद्धा मिळू शकते. आरोग्य आपले उत्तम साथ देईल त्यानंतर सप्ताहाच्या शेवटी, पण आधी जे अशक्तपणा किंवा ऊर्जावान नसल्यासारखं वाटणार आहे त्याच्यातून थोडासा त्रास होऊ शकतो. वरिष्ठ आपल्यावरती या सप्ताहाच्या अखेरीस खुश असतील, चांगल्या कामामुळे आपल्याला शाबासकी सुद्धा मिळेल, आत्मिक समाधान लाभेल आपल्याला आणि कुटुंब सुख सुद्धा आपल्याला चांगले याच्यानंतर मिळेल. मग शेवटी सप्ताहाच्या शेवटी आपल्याला उत्साह व आनंदी असल्यासारखा वाटेल. म्हणजे सुरुवातीला आपल्याला थोडासा मानसिक शारीरिक त्रास होऊ शकतो, ऊर्जा कमी असल्यासारखं, म्हणजे त्यामध्ये काही गोष्टी घडणार आहेत. त्याच्यानंतरचा काळ जो आहे सप्ताहाच्या शेवटीचा तो खूप आपल्यासाठी छान असणार आहे, यादगार असणार आहे. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 16 आणि 17, शुभ अंक असणार आहे 6 आणि रंग असणार आहे आकाश निळा रंग असणार आहे. या 17 तारखेला जी आषाढी एकादशी आहे त्या एकादशीच्या दिवशी आपण मुद्दाम विष्णूंची उपासना करा. आपल्या मुलांकानुसार आपण जप करा, नमो भगवते वासुदेवा विष्णवे नमः किंवा जो काही येत असेल आपल्या जवळ जर विष्णूंचं विठ्ठलाचं देऊळ असेल तर आवर्जून दर्शन घ्या, प्रदक्षिणा करा, प्रार्थना करा आणि येणाऱ्या 21 तारखेपर्यंत आपल्याला गुरूंची उत्तम साथ मिळेलच. जर आध्यात्मिक गुरु कोणी आधी लाभलेले असतील तर त्यांचं दर्शन घ्या, आशीर्वाद घ्या. नाही लाभले तर त्या कुठल्या तरी दत्ताच्या किंवा स्वामी समर्थांच्या किंवा आपण ज्यांना गुरु मानतात अशा देवळात जाऊन ध्यानस्थ बसा. नक्की आपल्याला त्यांचे आशीर्वाद लाभून आपल्याला पुढे आध्यात्मिक गुरु लाभू शकतो, मिळू शकतो. चला तर पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात ह्याच वेळी ह्याच ठिकाणी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.